घर दुरुस्तीसाठी आलेल्या कामगारानेच 1,53,000 रुपयांची केली चोरी. मलवडीमधील घटना उघड, मुद्देमाल केला हस्तगत, आरोपीस दहिवडी पोलिसांनी केले जेरबंद. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील मलवडी या ठिकाणी दशरथ रामू बोराटे यांच्या घराची दुरुस्ती करण्यासाठी आलेल्या कामगारांनीच घरातील 1,53,000 रुपयाची चोरी केली असून याबाबत दहिवडी पोलिसांनी आरोपी दादासाहेब रामचंद्र जगदाळे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता दादासो रामचंद्र जगदाळे यांनी गुन्हा केल्याचे उघडकीस आले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दशरथ रामू बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण हे कामावर गेले होते. त्यावेळी त्यांची पत्नी व आई घरी असताना घर दुरुस्तीचे काम चालू असल्याने त्यांनी कामाकरता ओळखीचे दादासाहेब रामचंद्र जगदाळे, उत्तम युवराज जगदाळे व पप्पू बिहारी या तिघांना घर दुरुस्तीच्या कामाकरता त्यांच्या घरी पाठवले. दरम्यान त्यांच्या खडी मशीनवरती कामगाराचे पैसे देण्याकरता घरी ठेवलेले पैसे आणण्यासाठी घरी आले, परंतु पैसे मिळून न आल्याने त्यांनी त्यांच्या पत्नीस विचारणा केली असता ते शेतामध्ये असल्याचे कळाले. त्यानंतर ज्या रूममध्ये पैसे ठेवले होते त्या रूमचा दरवाजा उघडला होता. त्यावेळी त्यांनी रूममध्ये जाऊन बेडमध्ये ठेवलेले 1,50,000 रुपये व त्यांच्या पत्नीचे पर्समधील 3600 रुपये असा एकूण 1,53,600 रुपयाचा चोरीस गेलेला मुद्देमाल लक्षात आल्यानंतर त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात जाऊन चोरीची खबर देऊन गुन्हा नोंद केला. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रेय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, प्रकाश हंगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी कारवाई केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे करत आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार विशाल गुरव, मल.